उद्या छत्रपती संभाजीनगर शहरात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये मेळावा संपन्न होणार आहे. या पार्श्वभूमीवरती आज विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी पत्रकार परिषद घेत मेळाव्यासंदर्भात माहिती दिली आहे. या मेळाव्यामध्ये विविध सत्रांमध्ये वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा होणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. याबरोबरच जिल्ह्यातील जवळपास 5000 पेक्षा जास्त बूथ प्रमुख, पदाधिकारी, तालुका प्रमुख येणार असल्याची माहिती दानवे यांनी दिली आहे.
उद्धवजी ठाकरे साहेबांच्या सोबतच
हे दादा सोबत.
मग आम्ही एक प्रवीण वाघ म्हणून जे इलेक्शन ट्रेनर आहे त्यांना इथं निमंत्रित केलेलं आहे.
हां सर, बोला बोला. ठीक आहे सर.
लक्ष्मणराव वडले जे शेतकरी नेते आहेत, शिवसेनेचेच आहेत आणि शेतकरी चळवळीतलं एक नेतृत्व आहे, त्यांना आम्ही इथं निमंत्रित केलेलं आहे. एक बाबासाहेब थोरात म्हणून कृषीभूषण आहेत, त्यांचा शेती विषयावर विशेष अभ्यास आहे, त्यांनाही आम्ही या शिबिरात निमंत्रित केलेलं आहे. आणि मग आम्ही सगळे स्थानिक इथले मग खैरे साहेब, मी, इथले आता सगळे व्यासपीठावर असलेली सगळी मंडळी, महिला आघाडीचे संपर्क प्रमुख, हे सगळे या शिबिरात वेगवेगळ्या विषयाला घेऊन मार्गदर्शन करणार आहेत.
मी सांगितलं.
त्यात पहिल्या सत्राचं नाव आहे, 3-4 सत्रामध्ये हा कार्यक्रम होणार आहे. पहिल्या सत्राचं नाव आहे चला जिंकूया. दुसऱ्या सत्रामध्ये बळीराजाचा वाली कोण अशा पद्धतीनं दुसऱ्या सत्राचा विषय आहे. तिसऱ्या सत्रामध्ये मग महिलांचा विषय, ज्या आपल्या ज्योतिताई ठाकरे या मांडणार आहेत, त्याला नाव आम्ही दिलेलं आहे त्या विषयाला संघर्ष करेन लढत राहील मी रणरागिणी, असं ते ज्योतिताई ठाकरे. माझ्यासाठी विषय हाती घेऊ मशाल रे पाप जाळू खुशाल रे असा विषय घेऊन मी बोलणार आहे. आणि खैरेसाहेब या जिल्ह्यातील राजकीय आव्हाने या विषयावर खैरेसाहेब बोलणार आहेत. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या विषयावर याला प्रामुख्यानं शिवसेनेचे बूथवर काम करणारे जिल्ह्यातले 9च्या 9 मतदारसंघाचे 3000 बूथ जे आहेत त्याच्यावरचे प्रमुख याला हजर राहणार आहेत. शिवसेनेचे 1200 शाखा प्रमुख ते उपस्थित राहणार आहेत आणि शिवसेनेचे सरपंच ग्रामीण भागातले आणि नगरसेवक अशा पद्धतीनं निमंत्रित आहे. इथं तसं पाहायला गेलं तर 4000 खुर्च्यांचंच नियोजन आहे, परंतु काही उभे राहतील, वेळ पडली तर मध्ये बसतील, स्क्रीन वगैरे आम्ही लावतोय, कारण पावसाच्या दिवसामध्ये बाहेर कार्यक्रम घेणं तसं योग्य नाही, म्हणून आम्ही किमान एक 4,000-4,250, 41,450 खुर्च्या इथं बसतील अशा प्रकारे नियोजन आहे. 5,000 शिवसैनिकांना निमंत्रित केले, परंतु हे शिवसैनिक मोजके, हे काही गर्दी नाही, चला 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 असं नाही, मोजके शिवसैनिक रीतसर निमंत्रण प्रत्येकाला पर्सनल देऊन अशा पद्धतीनं या शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. उद्धव याच्या 3 सत्रामध्ये हे शिबिर सगळं होतं हे मी आपल्याला सांगितलेलं आहे. मला वाटतं या संभाजीनगरची नव्हे तर एक महाराष्ट्रातील विधानसभेच्या एक प्रचाराची सुरुवात म्हणायला काही हरकत नाही, कारण उद्धवजी ठाकरे साहेबांनी लोकसभेच्या काळात जवळपास 104 सभा या महाराष्ट्रात घेतल्या होत्या आणि जानेवारीपासून विधानसभानिहाय प्रचाराला त्यांनी फेब्रुवारीच्या पहिल्या महिन्यापासून सुरुवात केलेली होती. वाटतं काहीशी तशीच आम्ही महाराष्ट्रात आता अशा पद्धतीनं दर आठवड्यात या महिन्याभरात पावसाच्या हेतून आणि अधिवेशन चालू आहे, लोकसभेचं चालू होतं, संसदेचं चालू होतं आणि आता विधिमंडळाचं पण चालू आहे. त्यामुळं हे दोन्ही अधिवेशन संपल्यानंतर फुल प्लेस एक आठवड्यातून एक दोन एक दोन मेळावे करावे अशा प्रकारचं एक संघटनेचं नियोजन आहे आणि त्याची सुरुवात, कारण संभाजीनगरमध्ये ज्या पद्धतीनं एक शिवसैनिकामध्ये काही का होत नाही, थोडंसं नैराश्य पराभवाच्या याच्यातून आलेलं आहे.